नमस्कार, मी शीतल मोहोळ देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. आज मी जुन्या लेसपासून काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता पावसाळा लागलेला आहे, आपण जरा झाडं वगैरे लावतो आपल्या घरच्या गार्डनमध्ये, घरामध्ये. तर या जुन्या लेसपासून आज आपण जुन्या लेसचा कसा वापर करायचा तो मी तुम्हाला दाखवते. आज आपण हे किलोनी असे फेविकॉलचे पॅकेट मिळतात, ते आपण घेऊन यायचं आणि हे असं मी फोडून एका भरणीमध्ये हे भरून घेणार आहे. म्हणजे हे फेविकॉल चिटकवायला अगदी सोपी पडतं आणि जे महाग काही फेविकॉल महाग पडतात, हे थोडं स्वस्त पडतात. म्हणजे आपण अशा कामाला हे फेविकॉल वापरू शकतो. आता हे फेविकॉल मी पूर्ण एका भरणीमध्ये काढून घेतलं. हवाबंद बॉटलमध्ये भरून घ्यायचं, म्हणजे ते खराब होत नाही. हे असं फेविकॉल एका कुंडीला लावत आहे मी ही. आणि आपण आपल्या घरची कुठलीही एखादी लेस असो, त्या लेसचा आपण असा वापर करू शकतो. आजही माझ्याकडे अशी खूप वर्षापूर्वीची ठेवलेली लेस होती, ती मी याचा असा काय करायचं काय करायचं तसं आयडिया सुचली. आणि आता ही पावसाळ्यात खूप अतिशय सगळ्यांच्या उपयोगी पडणारा आयटम आहे. तर ही लेस अशी पूर्ण वरच्या बाजूला मी सुरुवातीला फेविकॉल लावून लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता, एक लेयर पूर्ण अशी फेविकॉल लावून मी ही लावून घेतली. थोडा आता थंडावा असल्यामुळे थोडं चिपकवायला सोपी जात नाही. त्याला थोडं सुकत सुकत आलं की ते आपोआप छान पक्कं होऊन जातं. इथून कट करून घ्यायची. पुन्हा या कुंडीला खाली आता एक दुसरं लेअर घ्यायची फेविकॉलची, त्याच्यावर पुन्हा ते चिपकवायचं आणि असं हातानेच लावून घ्यायचं, म्हणजे पटापट पटापट ते कुंडी आपली कंप्लीट होऊन जाते लेस लावून. अशी मोठी बॉर्डरची लेस आहे ती अशी साडीची. साडी आपल्याला काही दिवसांनी घालावीशी वाटत नाही, ती आपल्याला मग त्याची लेस चांगलीच राहते. तर ती ही लेस मी अशी इथे उपयोगात आणलेली आहे. ही लेस मला मामींनी दिली होती काही वर्षापूर्वी, त्याचा मी असा छान वापर केलेला आहे. बघा, ही आता पूर्ण ही दुसरी लेअर कंप्लीट झालेली आहे. त्याच्या खाली आता ही तुम्ही तिसरी लाईन करायची आहे आपल्याला. आता हे पुन्हा मी पेस्ट करत आहे असं. आणि या फेविकॉलनी पटापट चिपकवायला मदत होते. घट्ट घट्ट असल्यामुळे ते असं खूप हे नाही होत आणि काही वेळाने ते बरोबर सुकून देखील येते. खूप पातळ फेविकॉल असेल तर ते पेस्ट झालंच नसतं, कारण की प्लास्टिकला पकडायला थोडा त्रास होतो.
आता ही तिसरी लेअर, अशा याला ह्या 5 लेअर आपल्याला लावावं लागतील. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल की ही याच्यामध्ये कसं छान आपण काय करायचं आहे, ही कशी ठेवायची आहे. पाहता हे पूर्ण असं हे माझं कंप्लीट झालेलं आहे. आता ही जर आपण असं कशावर ठेवली तर त्या कुंडीला, त्या कुंडीमध्ये जेव्हा आपण झाड लावू त्याला आणखीन गेटअप येईल. त्याच्यासाठी मी हे घरचं एक जुनं स्टँड आहे, या जुन्या स्टँडवर जर ही कुंडी नुसतं तशी ठेवली तर ही चांगली नाही दिसेल, कारण की ती कुंडी खूप छान दिसत आहे आता डेकोरेट केल्यामुळे आपण. तर त्याच्यावर जर हे आपण असं ठेवलं तर त्याची हाईट वाढून येईल आणि आणखीन ते सुंदर दिसेल. म्हणून आता मी या जुन्या स्टँडला देखील काय करत आहे, लेस लावत आहे. या पुन्हा तशीच प्रोसेस करायची, हे फेविकॉल लावून घ्यायचं, लेसच्या त्या स्टँडच्या मापाने लेस कट करून अशी आपण त्याला हे पूर्ण पेस्ट करून घेत आहे. हे सगळ्या बाजूलाही मी लावून घेतलेली आहे आणि ही लेस पूर्ण आपल्याला आतून बाहेरून लावायची आहे, म्हणजे ते स्टँड असं छान दिसेल. त्याच्यावर आपण जेव्हा ते एखादं पॉट किंवा कुंडी असं तुम्ही काहीही करू शकता. मी ही घरातील कुंडी केलेली आहे. आता याला वरची अशी वरून पुन्हा फेविकॉल लावायचं आणि वरून ही अशी लेअर लावून घेऊन ती चिपकून घ्यायची. जुन्या लेस फेकून दिल्यापेक्षा आपण त्याचा असा छान वापर करा, म्हणजे घरात एक अशी तुमची घरात सुशोभित घराला आणखी नाविन्यपूर्ण गेटअप आणणारी अशी ही आपल्याकडे नवीन वस्तू तयार होईल. हे आता असं पूर्ण कंप्लीट झालेली आहे. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे त्या व्हिडिओ चॅनलमध्ये बरेचसे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, अशा आयडियाज तुम्हाला बघायला मिळतील. आता हे आतला भाग आहे स्टँडचा, तो पण दिसत आहे, त्याच्यामुळे ते चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळे पुन्हा मी त्याला पण असे तुकडे कट करून त्यावर पेस्ट करून घेत आहे. आता हे पूर्ण असं तिन्ही साईड आपली झालेली आहे. हे थोड्या वेळाने ते कडक झालं की ते बरोबर छान पेस्ट होते आणि असं मस्त दिसायला लागते. असं हे पूर्ण आपली ही कुंडी ही तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी एक असं हे झाड लावलेलं आहे.
बघा कसं छान दिसतंय. नुसतं कुंडी ठेवायच्या ऐवजी तुम्ही अशी घरात करून ठेवली तर घराला खूप शोभा येईल. हे असं दाराच्या समोर देखील तुम्ही ठेवली तरी पण छान दिसेल. घराच्या आतमध्ये ठेवली तरीही छान दिसेल. तुम्ही कुठल्याही ऑफिसमध्ये, कुठलं तुमच्याकडे शॉप असेल, असं कुठेही जरी ठेवली तरी एकदम तुमच्या शॉपला, घराला, कुठल्याही एखाद्या याला अगदी असं गेटअप येऊन जाईल. अगदी ही मी अशी दारासमोर ठेवली, एकदम फ्लोअरला आमच्या असा गेटअप आलेला आहे. किंवा घरामध्ये एखादा आपला कॉर्नर असतो त्याच्यामध्ये तुम्ही ठेवा, घराला देखील गेटअप येईल. असे हे पूर्ण छान सुंदर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये एखादं छान असं मनी प्लांट किंवा कुठलंही झाड तुम्ही आवडीनुसार लावू शकता. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल तुम्ही बघत राहा. तुम्हाला असे भरपूर नवनवीन व्हिडिओ आयडियाज बघायला मिळतील. याच्यानंतर पुन्हा मी तुमच्यासाठी वेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तुम्ही नक्की जरूर बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.